एकदा बोला रामकृष्ण हरी.
हा हा.
बोला रामकृष्ण हरी. हे आमच्या आदित्यचे जे मित्र आहे हर्ष, त्यांचे आजोबा आहेत. हे हर्षचे काका आहेत. माऊली रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
खूप छान. हे हर्षची मम्मीच म्हणजे ओके, हे ओके ओके हे हर्षची मम्मी आहे.
मम्मीच आहे.
माऊली रामकृष्ण हरी.
नमस्ते. रामकृष्ण.
हा हर्षचा पप्पा आहे आणि हा आमचा आदित्यचा बेस्ट फ्रेंड आहे हर्ष.
रामकृष्ण हरी.
खूप छान. माऊली रामकृष्ण हरी. आदित्य, छान परिवाराला मला भेटवलंस, खूप छान. अशीच मैत्री तुझी अबाधित राहू, प्रेमळ राहू.
करतो तुला फोन.
खूप धन्यवाद. मी आता उ- कांचन उरळी या ठिकाणी आहे.
मी पुण्यातच आहे.
आ, इथंच माझा रात्रीचा छानपैकी थोडा मुक्काम झाला. मला वाटते एक वाज एक वाजता आलो असेल आपण, एक किंवा दीड, मला आता अंदाज नाही, पण
चालेल ना. एक वाजता.
एक क्रॉस केला असेल, कारण जेव्हा गाडी चालवत होतो ना शौनक, तेव्हा एक क्रॉस झालेला.
अच्छा.
त्यामुळं खूप छान आलो. पाच सहा तास झोप सुंदर झाली. आलिशान जागा आहे, भव्य परिसर आहे, खूप छान.
पुणे
काही
नाही, मला वाटतं गेट देतो तुला.
चालतंय, खूप छान बाळा. पुन्हा एकदा माझे हर्षला मनापासून धन्यवाद. गॉड ब्लेस you माय.
नाही, मला कशाला धन्यवाद करताय?
नाही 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 चांगल्या व्यक्तींचा परिचय झाला. तुझे पप्पा आहेत, मम्मी आहे, काका आहे, आजोबा आहेत. खूप छान संस्कारामध्ये वाढत आहेत. अतिशय छान. धन्यवाद माऊली. रामकृष्ण हरी. क्या बात आहे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.